नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोनशे ग्राम गवारच्या शेंगा धुवून त्याला छान
अशा प्रकारे तोडून घ्यायच्या.
त्यासाठी एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी घेतली आहे, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट छोट्या चमच्याने घ्यायचं आहे आणि दोन चमचे तीळ असे भाजून घेतले आहे आणि दोन चमचे शेंगदाणे पण घेतलेले आहे. असं दोन्ही मिळून शेंगदाणे आणि तिळाचा हा एक वाटी छोट्या वाटीने कूट झालेला तयार आहे. हा आपल्याला भाजीमध्ये घालायचा आहे. अर्धी वाटी तेल म्हणजे मोठे दोन चमचे तेल, एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवूया. गॅस हा फुल पॉवरमध्ये ठेवलेला आहे. आपली कढई गरम झालेली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. दोन चमचे तेल आहे. तेल गरम झाले आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घ्यायचं. जिरे मोहरी तडतडले की गॅसची पॉवर कमी करून घ्यायची. आता लसूण अद्रकची पेस्ट घालायची. त्याला आपण हलवून घेऊ. तीळ आणि शेंगदाण्याच्या कुटामुळे गवारीच्या शेंगाची भाजी छान चविष्ट लागते. आता यामध्ये शेंगदाणे आणि तिळाचा कूट घालायचा. याला छान परतून घ्यायचं. टीप नंबर एक, गवारच्या शेंगा ह्या नेहमी हिरव्यागार आणि कोवळ्या घ्यायच्या. कूट परतून झालेला आहे थोडा वेळ. आता अर्धा चमचा हिंग घालायचं, अर्धा चमचा हळद, त्यानंतर त्यानंतर एक चमचा धनेपूड, दोन चमचे लाल तिखट घालायचं आणि छान परतून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा मसाला घालायचा आणि छान परतून घ्यायचं. आता गवारीच्या शेंगा घालायच्या. गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडी कमी करायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालेलं आहे. आता कढईवर झाकण ठेवूया. वाफेकरता झाकणावर पाणी घालून घ्यायचं आणि हे दोन ते तीन मिनिटाकरता वाफ काढायची. आता दोन तीन मिनटं झालेले आहे. कढईवरचे झाकण काढून बघूया. भाजीला छान वाफ आलेली आहे आणि आता छान भाजीला परतून घेऊ.
आता त्यामध्ये आपल्याला वाफेचंच पाणी, थोडं पाणी टाकायचं आहे. भाजीमध्ये जो मसाला आहे तो कढईला लागायला नको. भाजीला छान मिक्स करून घेऊ. पुन्हा दोन तीन मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. दोन तीन मिनटं झालेले आहे. झाकण काढून बघूया. शेंगाला परतून घेऊ. टिप नंबर दोन, शेंगा जर जाड असतील तर त्या शिजायला वेळ लागते, तर त्याला आधी कुकरमध्ये वाफवून घ्यायचं आणि नंतरच त्याला फोडणी द्यायचं. आता शेंगा शिजल्या की नाही ते बघूया. शेंगा आणखी व्हायच्या आहे, त्यामुळे या कढईवर आणखी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. झाकणावर जे पाणी घेतलेले आपण कढईवरच्या, त्यावरचे जे गरम पाणी आहे ते भाजीमध्ये घालायचं आणि परतून घ्यायचं. परत झाकण ठेवूया आणि त्याला दोन तीन मिनिटाची वाफ काढून घ्या. असे दोन तीन वेळा वाफ काढून घ्यायची आहे. भाजी शिजायला आपल्याला जेमतेम पाच सहा मिनटं लागतात. शेंगा पाहून राहते, शेंगा ह्या जरड राहिला तर थोडा वेळ लागतो. तीन मिनटं झालेले आहे. आता झाकण काढून भाजीला बघूया शिजली किंवा नाही, परतून घेऊ पहिले. तिळामुळे भाजीला छान चव येते. तीळ आणि गवारच्या शेंगा ह्या खूप छान चविष्ट लागतात. भाजी झालेली आहे. आता भाजीमध्ये आमचूर पावडर घालूया. आमचूर पावडरमुळे पण छान टेस्ट लागते. चवीनुसार मीठ घालूया. भाजीला छान परतून घेऊ. आता भाजीमध्ये चिमूटभर साखर घालूया. मिक्स करून घेऊन कोथिंबीर घालूया. आता छान भाजीला मिक्स करू. मिक्स झालेली आहे. त्यावर एक मिनिटाकरता वाफेवरचं पाणी फेकून द्यायचं प्लेटवरचं आणि एक मिनिटाकरता झाकण ठेवून मोठ्या गॅसवर होऊ द्यायचं. एक मिनटं झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि झाकण काढून घेऊन भाजीला छान परतून घेऊ. भाजी पूर्णपणे झालेली आहे. बघा किती छान अशी स्वादिष्ट चविष्ट भाजी झालेली आहे.
अशा प्रकारे भाजी नक्की करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.